Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महाराष्ट्रातील मराठी नागरिकांसाठी दिल्लीतले महाराष्ट्र सदन बांधण्यात आलं आहे. या महाराष्ट्र सदनामध्ये देशातील नागरिक येत असतात. महाराष्ट्रातील दिग्गज नेते अनेकदा कामानिमित्त महाराष्ट्र सदनाला गेले तर तेथे मुक्कामाला देखील राहतात. अतिशय महत्त्वाच्या अशा महाराष्ट्र सदनाला दिल्लीतील पाणी टंचाईचा फटका बसला आहे. महाराष्ट्र सदनाला पाणी पुरवठा होत नसल्यानं इथे असलेल्या मंत्र्यांना चक्क बाटलीबंद पाण्याने अंघोळ करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. स्वच्छ सर्वेक्षणात देशात तिसरा आणि राज्यात पहिला नंबर मिळवणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका विभागाला याचा सध्या विसर पडल्याचं दिसून येत आहे. कारण शहरातील सर्वच भागात रस्त्यावर कचरा आणि दुर्गंधी दिसत आहे. घनकचरा विभागाकडून योग्य लक्ष दिले जात नसल्याने नागरी वस्तीबरोबरच MIDC भागातही कचऱ्याचे साम्राज्य भर रस्त्यात चौकात दिसू लागले आहे. पावसाळा सुरू होत असल्यामुळे आजार वाढण्याची शक्यता आहे. नागरी वस्तीतही कचऱ्याचे ढीग दिसत असल्याने रहिवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. सगळे सोयरे शब्दामुळे केवळ ओबीसींचेच नाही तर SC आणि ST वर्गाचे आरक्षण सुद्धा जाऊ शकतं अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. मनोज जरांगेंमुळे मराठी नेत्यांचीही मान खाली जाईल असंही ते म्हणाले. तसेच ओबीसी साम्राज्यावर अन्याय होताना महाराष्ट्रातील विचारवंत कुठे आहेत असा सवालही त्यांनी केलाय. छगन भुजबळांना टार्गेट करून जरांगे धनगरांचं घर उद्ध्वस्त करायला निघाले आहेत असं हाके यांनी म्हटलं आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड प्रक्रियाही राजकीय पक्षांनी चालू केली होती. निवडणूक आयोग या निवडणुकीची घोषणा कधी करणार याची सर्वांना प्रतीक्षा होती. दरम्यान आता ही प्रतीक्षा संपली असून निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान होईल. त्याच दिवशी म्हणजेच 12 जुलै रोजी निकाल जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी येत्या 25 जून रोजी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केले जाईल. काँग्रेस खासदार राहुल गांधी केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातील खासदारकीचा राजीनामा देणार आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकार परिषदेत ही मोठी घोषणा केली. राहुल गांधी हे रायबरेलीचे खासदारकी कायम ठेवणार असून वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा देणार आहे. राहुल गांधी यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वायनाड आणि रायबरेली मतदारसंघातून विजय मिळवला आहे. आता राहुल गांधी प्रियंका गांधी यांच्यासाठी वायनाडची जागा सोडणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात भाजपाच्या सर्वाधिक जागा घटल्या, त्यामुळे स्वबळावर बहुमत मिळवण्याचं भाजपाचं स्वप्न भंगलं. लोकसभा निवडणुकीतील या पराभवाची कारणमीमांसा आणि मंथन भाजपाकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही संघटनात्मक बदलही होण्याची दाट शक्यता आहे. त्यातच महाराष्ट्राच्या प्रभारीपदी केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील संघटनात्मक बदलही केले जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यात सोमवारी मोठा रेल्वे अपघात झाला. एका मालगाडीने सिलायदहाला जाणाऱ्या कांचनजंगा एक्सप्रेसला जोरदार धडक दिली. या अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला असून 41 जण जखमी झाले आहेत. जखमींवर उपचार सुरू आहे. मालगाडीचा लोको पायलट आणि पॅसेंजर ट्रेनच्या गार्डचाही मृत्यू झालेल्यांमध्ये समावेश आहे. या अपघातानंतर परिसरात शोककळा पसरली असून अपघातातील मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पंतप्रधान कार्यालयात राष्ट्रीय सल्लागार असल्याचे सांगून तब्बल 50 लाखाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात घडला. शासनाचे टेंडर मिळवून देतो असे म्हणत फसवणूक करण्यात आली असून आरोपी आणि फिर्यादी यांची थेट पुण्यातील विधान भवनात भेट झाल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत बंडगाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून काश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड या दोघा जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ईशान्येकडील राज्यात मणिपूरमध्ये अनेक दिवसांपासून हिंसाचार सुरू आहे. हा हिंसाचार अजूनही थांबलेला नाही. केंद्र सरकार आता या मुद्द्यावरून ॲक्शन मोडवर आले आहे. मणिपूरमधील परिस्थितींबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोमवारी गृह मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक घेतली. याआधी गृहमंत्र्यांनी काल मणिपूरच्या राज्यपालांचीही भेट घेतली. हिंसाचार संपवण्यासाठी या बैठकीत काही मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो असे मानले जात आहे. फुटपाथवर झोपलेल्या 9 मजुरांना भरधाव कारने चिरडल्याचा धक्कादायक प्रकार रविवारच्या रात्री नागपुरात घडला. निर्जनस्थळी निष्पाप 9 मजूर रात्री गाढ झोपेत असताना मद्यधुंद 7 तरुणांच्या गाडीने अक्षरशः त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी केली आहे. यात 2 जण जागीच ठार झाले असून एका चिमुकल्यासह 7 जण जखमी झाले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.